माझ्या कथेचे नाव आहे मधुकर. माझे आईवडील वारकरी पंथातले. आम्ही 7 भाऊ आणि एक बहीण. माझा 4 नंबरचा भाऊ म्हणजे मधुकर. लहानपणापासूनच व्रात्य आणि खोडकर. पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण सरवडे गावामध्ये, पण नंतर हायस्कूलचे शिक्षण मात्र कोल्हापुरात झाले. लहानपणी आमच्या गल्लीतील शिवाजी तालमीमध्ये तो व्यायाम करायचा, कुस्ती खेळायचा. आमच्या घराण्यामध्ये कुस्ती खेळणारा हा एकमेव पैलवान. एखादं काम सांगितलं की मन लावून झोकून देऊन करायचा. आमच्या गावामध्ये आम्ही एक जागा घेतली होती. त्या जागेवर घर बांधायचं होतं, पण त्या रिकाम्या जागेमध्ये मेसकाटीचं बेट होतं. शेजारच्या गोविंदा पाटलांच्या घरातून त्यानं पहार आणली आणि एकट्यानं ते मेसकाटीचं बेट उखडून काढलं. काही खुंट जमिनीमध्ये एवढे घट्ट रुतून बसले होते की काही केले ते निघेनात. माझ्या आधी जन्माला आलेत काय, कसे निघत नाहीत बघतोच, असं म्हणून मधून पहार खुंटांच्या खाली घातली. पहार ताकदीनं खाली दाबायला सुरुवात केली आणि तो चमत्कार आम्हाला पाहायला मिळाला. चक्क पहार मोडली. तिचे 2 तुकडे झाले. गोविंदा पाटील म्हणाले, मोडू दे माझी पहार, पण तुमच्या घराण्यात पहार मोडणारा पट्ट्या आहे याचा मला खरोखरच अभिमान आहे. कोल्हापूरमध्ये आम्ही सर्वजण एकत्र राहत होतो. मधू SSCला नापास झाला. जसा आमच्या घराण्यात पहार मोडणारा एकटाच होता, तसा SSCला नापास होणारा पण हा पहिलाच होता. त्याला बाबांनी विचारलं, पुढं काय करणार आहेस? परत परीक्षेला बसणार काय? मी परीक्षेला वगैरे बसणार नाही, मला ते काही जमायचं नाही, मधू म्हणाला. मग तू काय करणार? बाबांनी विचारलं. मी उद्यमनगरमध्ये काम करणार, मधू म्हणाला. आणि खरंच तो डायमंड इंजिनिअरिंग कंपनीमध्ये मिस्त्री म्हणून काम करू लागला. त्यावेळी उद्यमनगर एकदम फॉर्ममध्ये होते. उद्यमनगरातील इंजिने परराज्यात विकली जायची. मधूचं नाव एक उत्तम उत्कृष्ट मिस्त्री म्हणून झालं. त्याची कीर्ती ऐकून शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू अप्पासाहेब पवार यांचा मुलगा अजित त्याच्याकडे आला आणि मधूला म्हणाला, माझी अजित इंजिनिअरिंग कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये मी तुला नोकरी देतो, पगार पण जादा देतो, येतोस काय? मी इतकी वर्षे डायमंडमध्ये काम करतोय, इथली परमनंट नोकरी सोडून तुमच्याकडे मी आलो तर माझ्या नोकरीची गॅरंटी काय? मधून विचारलं. अरे तू भीतोस का? हे उद्यमनगर बंद पडलं तर मी पप्पांना सांगून तुला विद्यापीठात नोकरी लावतो, अजित बोलून गेला. आणि खरंच काही वर्षानंतर उद्यमनगरातील इंजिने खपणे बंद झाले. उद्यमनगर बंद पडायची पाळी आली. त्यावेळी अजितनेही आपला शब्द खरा केला व मधूला विद्यापीठामध्ये शिपाई म्हणून नोकरी लावली.
मधू शिवाजी विद्यापीठामध्ये नोकरी करू लागला. विद्यापीठानं त्याला एक सायकल दिली होती. ती सायकल तो वापरत होता. घरामध्ये खाण्या जेवणावरून किंवा किरकोळ कारणावरून तो वाद घालायचा, पण त्याला कोणीही विरोध करत नव्हतं. एके दिवशी अचानक तो म्हणाला, मी बाहेर एके ठिकाणी खोली घेतली आहे, तिकडे मी राहायला जाणार आहे. त्याला कोण काय बोलणार? त्या दिवसापासून तो एकटा वेगळा राहू लागला. एके दिवशी तो आईबाबांना म्हणाला, मी एक मुलगी बघितली आहे, आपल्या जातीतील आहे, तुम्ही लग्न ठरवून या. चोपडे नावाच्या आमच्या जातीतल्या एका सुशील चांगल्या मुलीशी, सत्वशीला तिचं नाव, त्याचं लग्न झालं. त्यांचा वेगळा संसार सुरू झाला. त्याला पहिल्या दोन मुली झाल्या. मग मात्र त्याच्या संसाराला कोणाची तरी दृष्ट लागली. नंतर हळूहळू तो विद्यापीठातील शिपायांच्या संगतीनं दारू प्यायला लागला. सुरुवातीला व्यसन आटोक्यात होते, संसार सांभाळून होते, पण नंतर दारूच्या व्यसनामुळे तो कामावर पण नीट व्यवस्थित जात नव्हता. कामावर नाही गेला की त्याच्या साहेबांचा आम्हाला घरी निरोप यायचा. मग आमच्यापैकी कोणीतरी भाऊ ऑफिसमध्ये जाऊन त्याची रजा द्यायचा किंवा साहेबांना भेटून तो आजारी आहे असे सांगून यायचा. एके दिवशी ऑफिसनं दिलेल्या सायकलचं पॅडल मोडलं. त्यानं ती सायकल घरीच ठेवली आणि दुसरी एक सायकल भाड्यानं घेऊन तो ऑफिसला गेला. परत आल्यावर सायकलचं भाडं द्यायला पैसे नाहीत म्हटल्यावर ती सायकल घेऊन तो दररोज जायला लागला. एके दिवशी ही सायकल पंक्चर झाली. ती पंक्चर काढायला जिथं दिली तिथली तिसरी सायकल घेऊन तो ऑफिसला गेला. आता दोन सायकलचे भाडे, पंक्चरचे पैसे आणि पॅडल दुरुस्तीचा खर्च त्याच्याकडे नसल्यामुळे त्याने ऑफिसला जायचंच बंद केलं. महिन्याभरानं मला त्या सायकलवाल्याचा राधानगरीमध्ये निरोप आला. त्यावेळी मी राधानगरीमध्ये सर्व्हिस करत होतो. मी कोल्हापुरात आलो. माझ्या वकील भावांना घेऊन दोन्ही सायकलचं भाडं भागवलं, सायकलचं पंक्चर काढलं, विद्यापीठाच्या सायकलचं पॅडल दुरुस्त केलं, एका डॉक्टरकडून मेडिकल सर्टिफिकेट आणलं, त्याला रजेचा फॉर्म जोडला आणि त्याच्या ऑफिसमध्ये तो रजा दिला, तो अर्ज दिला आणि त्याला ऑफिसला सोडून आलो. दरम्यानच्या काळात त्याच्या बायकोशी त्याचं पटेनासे झालं. त्यात त्याला तिसरा मुलगा झाला. त्या लहान मुलाचं व बाळंतिणीचं खाण्यापिण्याचं हाल होऊ लागले. नवऱ्याला कंटाळून ती सरळ गावाकडे यायला निघाली. त्यावेळी पावसाळा होता. पाऊस प्रचंड लागत होता. महापूर आला होता. मांगेवाडी सरवड्याच्या दरम्यान रस्त्यावर पाणी आलं होतं. तिला मांगेवाडीपर्यंत एक गाडी मिळाली. मांगेवाडीपासून सरवड्यापर्यंत ती मुलाला घेऊन भिजत सरवड्याच्या घरात आली. भिजल्यामुळं तिला काही झालं नाही, पण बाळाला ताप आला. गावातील डॉक्टरकडे उपचार केले, पण काही उपयोग झाला नाही. बाळ जे झोपले ते कायमचेच. आमच्या घराच्या शेजारी एक रिकामे परडे होते, तेथेच बाळाचे दफन केले.
वहिनी परत कोल्हापूरला गेल्या. त्या आईजवळ राहू लागल्या. मधू परत एकटा पडला. त्याला विचारणारं कोणी उरलं नाही. एके दिवशी मला गोजारे दुकानदारांचा फोन आला. तुमचा भाऊ इथं गटाराच्या कडेला रस्त्यात पडला आहे, त्याला घेऊन जा. मी भागवतला मोटरसायकलवर घेऊन बाजारपेठेत आलो. कुणाची तरी पदयात्रा होती आणि त्यांनी त्याला तुडवलं होतं, ठेचकाळलं होतं. त्याला मोटरसायकलवर मध्ये घेतलं आणि आम्ही तिघं घरी आलो. त्याला ताक दही प्यायला दिलं. शुद्धीवर आल्यावर मी म्हणालो, मधू तू रस्त्यात गटाराच्या कडेला पडला होतास, आम्ही तुला गाडीवरून आणलं. काय वाटेल ते सांगू नकोस, मी रस्त्यात पडणं शक्यच नाही, मधू म्हणाला. बरं असो म्हणून मी विषय सोडून दिला. त्याला जेवायला दिलं, गाडी भाड्याचे पैसे दिले, परत कोल्हापूरला जायला सांगितलं. पण तो सारखा सारखा गावाकडे येत राहिला. एक दिवशी त्याच्या हातात एक पिशवी होती. ती त्यानं आईच्या हातात दिली. आईनं पिशवी उघडून बघितली तर त्यात एक नुकताच मारलेला ससा होता. कुठून आणलास हा? आईनं विचारलं. तुरंब्याच्या मधल्या रस्त्यानं चालत येत होतो. वाटेत एका शेतात मला ससा दिसला. एक दगड घेऊन त्याच्या डोक्यात घातला, पटकन मेला. पिशवीत घातला आणि घेऊन आलो. त्यानं सविस्तर सांगितलं. आम्हाला तुझा ससा नको आणि काय नको, तुला पाहिजे असेल तर परड्यातल्या चुलीवर तुझा तू शिजवून खा, आई म्हणाली. आणि खरंच त्यानं तो ससा स्वतः कापला, नीट केला, शिजवला आणि स्वतः खाला. त्याच्या दारूच्या पिण्याच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या होत्या. परड्यातील झाडाखाली जाळीत बाटली ठेवलेली असायची. परड्यात जायचा, दारू प्यायचा, पुन्हा बाटली दडवून ठेवायचा आणि परत घरी यायचा. आमच्या स्टाफमधल्या एका शिक्षकांना जिल्हा पुरस्कार मिळाला होता. सर्वजण आम्ही कोल्हापूरला जाणार होतो. एक वडापची गाडी ठरवली होती. मी मधुला म्हणालो, आम्ही कोल्हापूरला जातोय, स्पेशल गाडी आहे, तुला कोल्हापुरात सोडतो, तुझे STचे पैसे पण वाचतील, चल. थांबा, मी माझी पाण्याची बाटली घेतो, असं म्हणून तो गाडीत येऊन बसला. कापड गुंडाळलेली एक बाटली तो सारखी तोंडाला लावत होता. काय पिता सारखे? कदम सरांनी त्याला विचारलं. माझी तब्येत बरी नाहीये, बाटलीमध्ये गरम पाणी घेतले, ते मी पितोय, मधू म्हणाला. कोल्हापूर आले. गोकुळ हॉटेलजवळ गाडी थांबवली. येथे थोडा नाश्ता करू आणि मग कार्यक्रमाला जाऊ, सर्वजण म्हणाले. सर्वजण उतरले, पण मधू काही उतरला नाही. बघतोय तो तो गाडीत गाढ झोपला होता. त्याला उठवायचा खूप प्रयत्न केला, पण तो उठायची काही चिन्ह दिसेनात. बाटलीतील कसले पाणी पित होता हे आता लक्षात आले. शेवटी त्याला गाडीत तसंच सोडून आम्ही हॉटेलमध्ये गेलो. नाश्ता करून परत आलो तर गाडीमधून मधू गायब. मधू कोल्हापूरमध्ये कुठं राहत होता, कुठं जेवत होता, कित्येक दिवस माहीत नव्हतं. एकदा लक्ष्मीपुरीतील एका देशी दारूच्या दुकानाच्या दारात तो दिसला.
इथं काय करतोस? मी विचारलं. मी या दुकानातच नोकरी करतोय, मधू म्हणाला. चल चहा घेऊया, मी म्हटलो. चहा नको, एक 50 रुपये असले तर दे, मधू म्हणाला. मी पैसे दिले व काही न बोलता निघून गेलो. कोकणामध्ये देवगड तालुक्यात शिरगाव नावाचं एक गाव आहे. ते आमचे आजोळ. तिथले एक पाहुणे कोल्हापुरास आले व त्यांनी आपल्या मुलांना, मधूच्या दोन्ही मुलींना मागणी घातली. तेव्हा त्यांना आम्ही मधूची खरी खरी परिस्थिती सांगितली. तेव्हा ते म्हणाले, आम्ही तुमचे जुने पाहुणे, मला तुमची सर्व परिस्थिती माहीत आहे. तुम्ही नाही म्हणू नका, आम्हाला हुंडा वगैरे काही नको, मुली पसंत आहेत, आम्ही त्यांना घेऊन जायला आलो आहोत. अशा प्रकारे दोन्ही मुली बिनहुंड्याची लग्ने होऊन सुखरूप सासरी नांदायला गेल्या. त्या आपापल्या घरी एकदम सुखी आहेत. मधू मात्र दिवसेंदिवस दारूच्या आहारी अधिकच जात राहिला. त्यानं सर्वांशी संपर्क पण तोडला होता. एके दिवशी मला राधानगरीत निरोप आला की ताबडतोब कोल्हापूरच्या लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला बोलावलं आहे. मी कोल्हापूरला आलो. वकील भाऊ, मोहन आणि मी लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. तेव्हा तिथं गेल्यावर सविस्तर समजलं. CPR हॉस्पिटलच्या बागेमध्ये एका झाडाखाली एक प्रेत सापडलं होतं. नाव गाव काहीच न कळल्यानं ते प्रेत बेवारस म्हणून शवागृहात ठेवलं होतं. त्यातल्या त्यात एक समाधानाची बाब म्हणजे त्या प्रेताच्या खिशात CPR हॉस्पिटलचा एक केस पेपर होता. त्यावर मधुकर कृष्णा मानकर, राहणार सरवडे असं नाव होतं आणि पत्ता होता. त्यामुळे लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशननं राधानगरी पोलीस स्टेशनला कळवलं होतं. राधानगरी पोलीस स्टेशननं ते सरवडे आउटपोस्टला कळवलं. आउटपोस्टमधला एक कॉन्स्टेबल आमच्या घरी आला. त्यानं विचारलं, मधुकर कृष्णा मानकर कोण? आमच्या घरच्यांनी आमचा भाऊ असं सांगितल्यावर तो म्हणाला, प्रेत ताब्यात घेण्यासाठी कोल्हापूरला या. आम्ही कोल्हापुरात आलो. आमचा भाऊ वेगळा राहत होता, त्यामुळं आम्हाला कल्पना नव्हती वगैरे सर्व लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनमध्ये लिहून दिलं. शवागृहामध्ये आलो. त्यांनी आम्हाला वेगवेगळी ड्रॉवर्स उघडून दाखवली. एक अतिशय कृश आणि किरकोळ शरीराचं एक प्रेत आम्ही ओळखलं. जोपर्यंत तालमीत खेळत होता, पैलवान होता, पहार मोडणारा हाच मधू काय असा प्रश्न पडला. त्याला उचलून आम्ही गाडीमध्ये आणून ठेवलं. अरे, शिलावहिनींना कळवून त्यांना स्मशानात घेऊन यायला पाहिजे, मोहन म्हणाला. मी तसाच रिक्षा करून शिलावहिनींच्या आईच्या घरी आलो. मला बघून वहिनींना आनंद झाला. या भाऊजी, बसा, चहा करते, वहिनी म्हणाल्या. चहा नको वहिनी, आपल्याला स्मशानात जायला पाहिजे. मी असे म्हणताच वहिनींनी हंबरडा फोडला. त्यांना घेऊन मी स्मशानात आलो. आमचीच वाट सर्वजण पाहत होते. सर्व क्रिया पार पडल्या. दहन, रक्षाविसर्जन, उत्तरकार्य वगैरे सर्व झालं. प्रत्येकजण आपापल्या घरी कामाला लागले.
सध्या वहिनींना पेन्शन मिळते. वहिनी आईच्या घरी राहतात किंवा मुलीकडे राहतात. मुली आपापल्या सासरी व्यवस्थित सुखी आहेत. आम्ही मात्र मधूच्या कुस्तीच्या, पहार मोडल्याच्या, इंजिन कंपनीमधील उत्कृष्ट मिस्त्रीपणाच्या जुन्या आठवणी काढत राहतो. धन्यवाद.